नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. मुंबई 4000 ते 4800, सरासरी 4400 रुपये. सोलापूर 700 ते 5260, सरासरी 4000 रुपये. सांगली 2000 ते 5000, सरासरी 3500 रुपये. पुणे 3500 ते 4800, सरासरी 4150 रुपये. नाशिक 3800 ते 5000, सरासरी 4650 रुपये. लासलगाव 3500 ते 4860, सरासरी 4600 रुपये. लासलगाव विंचूर 2500 ते 4800, सरासरी 4600 रुपये. कळवण 2400 ते 5100, सरासरी 4400 रुपये. चांदवड 1500 ते 4700, सरासरी 4480 रुपये. सटाणा 1000 ते 4950, सरासरी 4440 रुपये. पिंपळगाव बसवंत 2500 ते 5400, सरासरी 4700 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.